हॅलो एव्हरीवन, मी डॉक्टर सेजल आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, तुम्हाला थंबनेलवरून कळलं असेल. प्रत्येक आईसाठी हा खूप असा कठीण दिवस असतो. तर माझ्यासाठी सुद्धा आता पिल्लूचं हे थर्ड म्हणजे वॅक्सिनेशन आहे. तर थ्री पॉईंट फाय मंथ्सचं हे आहे वॅक्सिनेशन. तर त्यामध्ये मला जे आधीपासून जे अनुभव आले ते मी तुम तुमच्यासोबत शेअर करीन आणि ज्या मी चुका केल्या किंवा ज्या मी जे मी चांगले अनुभव घेतले ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बाळांची कशी काळजी घ्यावी वॅक्सिनेशनमध्ये, वॅ कुठलं वॅक्सिन कधी द्यायचं, त्यात मग त्यानंतर पेनलेस की पेनफुल, ह्या सगळ्या गोष्ट ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आणि त्या पिल्लूला मी ब्रेस्ट फीड करून थोडंसं झोपवलं, म्हणजे ती थोडीशी फ्रेश राहील म्हणून. आणि थोडी आता ती उठली आहे, तर बघू आता पुढे मी कुठलं कुठलं काय काय करणार आहे, तो कसं काय ती साथ देते त्यावरती सगळं डिपेंड आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की हा तुम्हाला व्हिडिओ उपयोगाला ठरेल.
आधीचे जे पिल्लूचे दोन वॅक्सिनेशन होते ना, त्यावेळेला पिल्लूंनी रडून गोंधळ घातलेला आणि मला पण खूप त्रास दिला होता. तर ना मी आत्ता जो हा व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करते ना, तर तुम्ही नंतर करते, तर त्यामुळे मला ज्या चांगले अनुभव आले आणि खूप युजफुल होणार होणार आहे तुमच्यासाठी हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा. तर तुम्हाला व्हिडिओवरून कळलंच असेल की आम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलला आलो होतो. आमच्या जवळचं एक ग्रामीण रुग्णालय होते, तिकडे आलो होतो. तर खूप जे न्यू पॅरेंट्स आहेत ना, त्यांना प्रश्न पडतो की पेनलेस वॅक्सिनेशन द्यायचं की पेनफुल वॅक्सिनेशन द्यायचं. तर मलाही फर्स्ट टाईमला असाच प्रश्न पडला होता, म्हणून आम्ही पेनलेस दिलं होतं. पण माझी खूप मोठी चूक झाली, कारण काय ना, बाळाला फक्त ताप येत नाही, पण बाळाचं जे दुखणं वगैरे असतं ना, ते सेम ॲज it is जसं पेनफुलमध्ये असतं तसंच असतं, त्या टाईपचंच असतं. त्यामुळे मी ह्या वेळेला म्हणजे ह्याच्या मागचा डोस आणि हा डोस पेनफुल म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्येच मी घेतला. आणि खूप कॉस्टली पण जातं जर का आपण प्रायव्हेटमध्ये घेत असू आणि पेनलेस घेत. गव्हर्मेंटमध्ये नोंदणी केली ना, तर हे कार्ड दिलं जातं ज्यामध्ये सगळे डोसचे हे असतात आणि ते पूर्ण कार्ड आपल्याला ते भरून देतात. आणि ते ना प्रत्येक वेळेला सांगतातसुद्धा की कुठल्या इंजेक्शननी ताप येणार आहे बाळाला, कुठल्या इंजेक्शननी ताप येणार नाही. तर आणि तिकडून मला ना अशी पॅरासिटामॉलची एक गोळी भेटली होती की त्या गोळीचे त्यांनी आठ भाग करायला सांगितले होते आणि त्यातला एक भाग लगेच घरी गेल्यावर द्यायला सांगितलेला. तर पी पिल्लूला त्या त्या आठ भागातला एक भाग दिला होता. तर तिला काय तेव्हा ताप वगैरे नव्हता, पण थोडीशी कणकण आल्यासारखी तिला वाटत होती, थोडंसं अंग गरम वाटत होतं, पण फीवर चेक केला तर नव्हता काही, पण पाय मात्र खूप दुखत होता. तर त्यामुळे तिला मी ते पॅरासिटामॉल टॅबलेट दिली. पिल्लूचं ह्यावेळेचं जे वॅक्सिनेशन होतं ना, त्यामध्ये पोलिओ तिसरा, रोटा तिसरा, I P V दुसरा आणि पेंटा तिसरा असे दोन दोन मांडीवरती इंजेक्टेबल होते, एक राईट हँडवरती इंजेक्टेबल दिलं आणि एक ओरल होता जो की रोटा, तो ओरली दे दिला जातो आणि बाकीचे तिन्ही पण इंजेक्टेबल तिला दिले होते. यावेळेला त्यांनी स्पेशली सांगितलं होतं की फक्त डावी मांडी शेकवा, उजवी मांडी शेकू नका. तर मी त्याप्रमाणे मग आमच्याकडे आईस पॅक होता, तर मी आईस पॅकनी डावी मांडी फक्त शेकवली आणि उजवी मांडी काही शेकवली नाही, कारण का त्यांनी तसे इन्स्ट्रक्शन सांगितले होते. ते आपल्याला प्रत्येक वेळेला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये सांगतात की बाबा कुठल्या इंजेक्शननी बाळाला त्रास होणार आहे किंवा कुठल्या इंजेक्शननी बाळाला त्रास होणार नाही, ते सगळं सांगितलं जातं तिकडे. इथे मी पिल्लूची मांडी आईस पॅकनी शेकवत होते. तुमच्याकडे जर आईस पॅक नसेल तर बर्फ घ्यायचा आणि तो बर्फ एका कापडामध्ये गुंडाळून मग तो बाळाच्या त्वचेला लावायचा, कारण का तुम्ही जर डायरेक्ट जर का त्या पोर्शनला लावलं तर त्यांना जास्त त्रास होण्याची शक्यता असते. आणि ना कधी पण नेहमी सर्क्युलर मोशनने लावायचं. आत्तापर्यंत तर सगळं ठीक चाललं होतं. त्यानंतर मग मी पिल्लूला थोड्या वेळाने झोपवलं फिडिंग करून. आणि वॅक्सिनेशनच्या वेळेला ना बेबीला हायड्रेट ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण का ताप वगैरे येतो, त्यामुळे डिहायड्रेशन व्हायची शक्यता असते. तर इकडे मी पिल्लूला दोन तास तरी झोपवलं होतं. त्यानंतर ती रडतच उठली, कारण का पायाला सूज पण आली होती तिच्या. मागच्या वेळेला जो अडीच महिन्याचा डोस होता ना, तेव्हा माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं होतं की आयुर्वेदिक दुकानामध्ये एक लेप गोळी म्हणून भेटते, तर ती घ्यायची आणि ती जिकडे इंजेक्शन दिलं आहे त्याच्या बाजूला गोलाकार अशी लावायची की जेणेकरून जी सूज असते पायाला येणारी ती कमी होते.
वेळेला खूप इफेक्टिव्ह ठरली मला ती गोळी. तर ही अशा प्रकारे ही गोळी भेटते, फक्त आयुर्वेदिक मेडिकलमध्येच ही भेटते. तर मी ती गोळी आणली होती आणि त्यानंतर आमच्याकडे सहाण होतं, तर सहाणेवरती ती उगळा उगाळून लावायची होती.
तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे याची थिक पेस्ट करायची आणि ती बरोबर इंजेक्शनच्या बाजूच्या पोर्शनला लावायची, जिकडे स्वेलिंग येते, जिकडे सूज येते त्या ठिकाणी ती लावायची असते. आणि त्या गोळीचा वास आहे ना सेम असा गाईच्या शेणासारखा याचा वास येतो. पण मला आधी वाटलेलं की काय इफेक्ट करेल की नाही, पण खूप छान इफेक्ट केला त्यांनी. एका इफेक्टमध्ये तिला खूप फरक पडला, खूप ॲक्टिव्ह राहिली होती ती. तर ह्या टायमापर्यंत ती जरा जागी होती साडेसहापर्यंत. नंतर परत ती झोपून गेली, तिला जरा चांगलं वाटत असेल म्हणून ती परत झोपून गेली. नंतर ती लगेचच एक दीड तासात उठली असेल. मग त्यानंतर पहिले मी हिचे कपडे चेंज करून घेतले, कारण का थोडंसं त्यांना पण कम्फर्ट वाटावं ना, आणि आत्ता कसं उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे थोडंसं मी सुट्टे सुट्टे हलके फुलके कपडे तिला घातले. आणि मी मोस्टली ना वॅक्सिनेशनच्या वेळेला डायपरच घालते, कारण का बाळ खूप वेळा सू वगैरे करतं, मग ते प्रत्येक वेळेला ते पॅन्ट बदला वगैरे, मग डायपरच बरं पडतं की बा बाळाच्या पायाला कमीत कमी धक्का लागतो, त्यामुळे म्हणून मी डायपरच यूज करते आधीपासून. त्यानंतर रात्रीचे वाजले होते दहा, तर तेव्हा फीवर चेक केला, थोडं अंग गरम लागत होतं म्हणून फीवर चेक केला तर शंभरपर्यंत टेम्परेचर दाखवत होतं, म्हणून मग तिला परत एक तो आठ भागातला परत एक भाग पॅरासिटामॉल तिला टॅबलेट दिली. आणि त्यानंतर मग जो लेप मगाशी पुसून टाकला होता बर्फ लावायचा म्हणून, तर तो परत एकदा लावून ठेवला. आणि बाळांना आहे ना ताप येणं खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे जे आपण जे डोस वगैरे देतो ना त्यांनी बाळाची इम्युनिटीसुद्धा चांगली राहते आणि जे काही डिसीज असतील त्यावरती अँटीबॉडीज तयार होतात आणि फ्युचरमध्ये त्याचा उपयोग होतो. त्यामुळे बाळाला ताप येणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे जेव्हा आपण वॅक्सिनेशन देतो तेव्हा. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पिल्लू एकदम एनर्जीनेच उठली होती की जसं काही हिला वॅक्सिनेशन दिलंच नाही आहे. तर ह्या टिप्स वापरून तुम्ही तुमच्या बाळाचं काळजी घेऊ शकता वॅक्सिनेशनच्या वेळेला आणि ती कमीत कमी त्रास देईल बाळ तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.